सांगली लोकसभेसाठी बहुजन समाज पार्टीचा उमेदवार अर्ज दाखल. सांगली लोकसभेसाठी बहुजन समाज पार्टीचा उमेदवार अर्ज आज एकदम साध्या पद्धतीने दाखल करण्यात आलाय. यावेळी बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. जोरदार घोषणाबाजी करत बहुजन समाज पार्टीने उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. यावेळी बहुजन समाज पार्टीचे झोन प्रभारी सुदीप गायकवाड, जिल्हाध्यक्ष डॉक्टर शंकरदादा माने, जिल्हा प्रभारी दत्तात्रय बामणे, लहरीदास कांबळे, महिला जिल्हाध्यक्ष गीताताई भंडारे, विधानसभा अध्यक्ष मनसूर अत्तार, प्रशांत कांबळे, विशाल कांबळे, शुभम चव्हाण, वैभव शिंदे, राखी शिंदे, शुभम पाटील, सुनील खोत, संजय संधी, सिद्धार्थ रणपिसे, हर्षद मणेर आदी उपस्थित होते. बहुजन समाज पार्टीचे उमेदवार टिपू सुलतान पटवेगार यांनी माझी उमेदवारी ही सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांच्या कुटुंबातील लेकराची उमेदवारी आहे आणि प्रस्थापित पार्ट्यांनी आमदार, खासदार, मुख्यमंत्री असलेल्या घराणेशाही चालवण्यासाठी दिलेली उमेदवारी आहे. सर्वसामान्य गोरगरीब लोकांची संख्या पंच्याऐंशी टक्के आहे आणि हे लोक अत्यंत कंटाळलेले आहेत. काही लोकांनी आत्महत्या केलेली आहे. सुशिक्षित बेरोजगार शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी कामगारांचा खासदार बहुजन समाज पार्टीतून निवडून येईल असे मनोगत व्यक्त करून उमेदवार टिपू सुलतान यांना शुभेच्छा देऊन निवडणूक निर्णय अधिकारी दयानिधी यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा. आता उमेदवार कोण आहे उमेदवार?
हा या.
बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.